छत्रपती संभाजी महाराजांची जयंती पुणे शहरात मंगळवारी ठिकठिकाणी साजरी करण्यात आली. डेक्कन येथील गरवारे चौकात संभाजी ब्रिगेडच्या वतीने छत्रपती संभाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म 14 मे 1656 या दिवशी पुरंदर किल्ल्यावर झाला. त्यांच्या पराक्रमाला आणि शौर्याला इतिहासात महत्त्वाचे स्थान आहे. अशा या पराक्रमी राजांची जयंती पुणे शहरात डेक्कन जिमखाना येथील छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून साजरी करण्यात आली. यावेळी कोल्हापूरचे छत्रपती युवराज संभाजीराजे भोसले उपस्थित होते.
छत्रपती संभाजी महाराजांचा पराक्रम हा आपल्याला सर्वांना ज्ञात आहे, पण संभाजी महाराजांच्या पराक्रमाच्या बरोबर सुद्धा त्यांची बुद्धिमत्ता किती होती ही तरुणांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. वयाच्या 14व्या वर्षी सुद्धा त्यांनी बुद्धभूषण हे संस्कृत किताब लिहिला होता आणि अशा पद्धतीने ज्या पराक्रमाच्या बरोबर त्यांनी जी बुद्धी त्याला वापरली, ह्या बुद्धीचा सुद्धा विचार हा लोकांनी, युवकांनी त्यांचा घ्यावा अशी मला संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मी सर्व युवकांना विचार करायला विनंती करतो.
तसेच या कार्यक्रमाला पुण्याच्या महापौर वैशालीताई बनकर, उपमहापौर दीपक मानकर, स्थायी समिती अध्यक्ष विशाल तांबे, विनायक निम्हण, अनिल भोसले, चंद्रकांत मोकाटे आदी मान्यवर उपस्थित होते.
आज या ठिकाणी त्यांची जयंती साजरी करत असताना मी सर्व तरुण वर्गाला हे सांगू इच्छिते की त्यांनी जे काही विचार, जे काही आदर्श आपल्याला घालून दिलेले आहेत, तर त्याचा खऱ्या अर्थानं जर अंगीकार केला तर खऱ्या अर्थानं त्यांना अभिवादन केलं असं होईल.